नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात काही मराठी जनरल नॉलेजवर विचारली जाणारी महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरे. तयार आहात ना बुद्धीला धार लावायला? चला तर मग सुरुवात करूया एका जबरदस्त प्रश्नाने. प्रश्न क्रमांक 1, कोणत्या देशात सूर्य 6 महिन्यापर्यंत मावळत नाही? खालील काही ऑप्शन्स आहेत आणि त्यापैकीच एक योग्य उत्तर आहे. आणि उत्तर आहे बी नॉर्वे. प्रश्न क्रमांक 2, जगातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती आहे? आणि उत्तर आहे सी मँडारिन म्हणजेच चीनी भाषा. प्रश्न क्रमांक 3, कोणत्या प्राण्याचे हृदय त्याच्या डोक्यात असते? आणि उत्तर आहे ए ऑक्टोपस. प्रश्न क्रमांक 4, जगातील सर्वात मोठे फूल कोणते आहे? आणि उत्तर आहे बी रॅफ्लेसिया. प्रश्न क्रमांक 5, कोणत्या ग्रहावर सर्वात जास्त ज्वालामुखी आहेत? आणि उत्तर आहे सी शुक्र ग्रह. प्रश्न क्रमांक 6, जगातील सर्वात वेगवान प्राणी कोणता आहे?
आणि उत्तर आहे सी चित्ता. प्रश्न क्रमांक 7, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? आणि उत्तर आहे बी कमळ. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्राच्या कोणत्या किल्ल्याला समुद्राचा संरक्षक असे म्हटले जाते? आणि उत्तर आहे सी सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक 9, माणसाच्या शरीरातील कोणता अवयव रक्त फिल्टर करते? आणि उत्तर आहे सी मूत्रपिंड म्हणजेच किडनी. प्रश्न क्रमांक 10, भारतात सर्वात जास्त कापूस उत्पादन कोणत्या राज्यात होते? आणि उत्तर आहे बी गुजरात.
अशाच नवीन प्रश्नांसाठी सबस्क्राईब करा Marathi Quiz.